ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड-इंदूर रेल्वे प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा. शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या सोनाली पवार. मनमाड-इंदूर रेल्वे प्रकल्पासाठी होणाऱ्या जमीन अधिग्रहणामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मंगळवार 6 जानेवारी 2026 रोजी पुन्हा एकदा ऐरणीवर आले. या प्रकल्पात अनेक शेतकऱ्यांची शेती जाणार असून त्यांना अपेक्षित व न्याय्य मोबदला मिळत नसल्याने शेतकरी अस्वस्थ आहेत. यापूर्वी अनेक आंदोलने करूनही समाधानकारक निर्णय न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या प्रकल्पामुळे केवळ जमीन नव्हे, तर शेतकऱ्यांच्या कुटुंबांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पूर्ण व योग्य मोबदला मिळाल्याशिवाय जमीन देणार नाही, अशी ठाम भूमिका बाधित शेतकऱ्यांनी घेतली आहे. जमीन अधिग्रहणाच्या प्रक्रियेमुळे अनेकांना आर्थिक व मानसिक अडचणींना सामोरे जावे लागत असून आपण एकटे पडलो आहोत, अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सोनाली पवार यांच्याशी संपर्क साधला. कोणताही स्वार्थ न ठेवता त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहत त्यांना आधार दिला. मानवाधिकारांच्या चौकटीत या प्रकरणावर योग्य कारवाई केली जाईल, असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला. ताईमुळे आम्हाला दिलासा मिळाला, अन्यथा आम्ही प्रचंड चिंतेत होतो, अशा भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. दरम्यान, आदिवासी जमीन प्रश्न, महिलांवरील अन्याय आणि प्रशासनाकडील दुर्लक्षाविरोधात सातत्याने भूमिका घेणाऱ्या सोनाली पवार यांच्या कार्याची दखल समाजात घेतली जात आहे. प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन परिस्थिती समजून घेणे, प्रशासनाशी पाठपुरावा करणे आणि पीडितांना न्याय मिळवून देणे ही त्यांच्या कामाची ओळख आहे. आज देवारपाडे येथील कृष्णा हॉटेलमध्ये देवारपाडे व खलाणे येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खलाणे ग्रामस्थांतर्फे प्रजा संरक्षिका पुरस्कार 2026 व महाराष्ट्र जनरक्षक पुरस्कार 26 देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या सत्कारातून शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी उभे राहणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले.
नमस्कार, मी सोनाली पवार, ह्युमन राईट्समध्ये मी काम करते. आता जे रेल्वे बाधित शेतकरी आहेत त्यांच्याशी मी जी चर्चा केली, यांचा प्रश्न कायद्याने व्यवस्थितपणे सुटू शकतो आणि कायद्याने लढत असताना आपण हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट पर्यंत पण जाऊ शकतो, कारण तो आपला राईट आहे.
आणि मी आता पूर्णपणे त्यांच्या सोबत आहे आणि त्यांचा जो अधिकार आहे तो मिळवून देणार. आणि आतापर्यंतच कामाचं त्यांना जो पण काही इश्यूज आले असतील, प्रॉब्लेम्स आले असतील, पण आता केस मध्ये मी यांच्या सोबत आहे आणि नक्कीच मानव अधिकाराचा विजय होईल, त्यांच्या हक्कांचा विजय होईल, त्यांचं म्हणणं पण ऐकलं जाईल आणि आता मानव अधिकार त्यांच्या सोबत आहे.
जय जवान, जय जवान, जय किसान. आम्ही रेल्वे बाधित शेतकरी असंख्य आंदोलनं केले, परंतु आम्हाला त्याचा प्रशासनाकडनं कुठलीही साथ मिळाली नाही आणि आम्ही वारंवार आंदोलनाच्या दिशेने जाऊन काही केसेस आमच्यावर केल्या गेल्या, परंतु सोनालीताई पवार या आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभल्या. त्यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता हास्य आलेलं आहे आणि आम्ही नक्कीच या लढ्यात यशस्वी होऊ. जय जवान, जय किसान.
जय जवान.
जय किसान.
ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.